खोपोली प्रभाग क्रमांक 8 मधून स्वाती जॉन्टी तेलंगे निवडणुकीसाठी इच्छुक. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक आरक्षण सोडत जाहीर आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागातून उमेदवारीसाठी नवे चेहरे तयारीत असल्याने निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत यावेळी नवीन उमेदवारांना संधी मिळणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुका अखेर जाहीर झाल्या असल्याने खोपोलीत दीपावलीपूर्वीच राजकीय फटाके फोडण्यास प्रारंभ होणार असल्याचे दृश्य दिसत आहे. नगरपरिषद हद्दीत एकूण 15 प्रभाग असल्याने विविध प्रभागातून अनेक इच्छुक नावे समोर येत असतानाच संपूर्ण खोपोली शहरात सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे जॉन्टी तेलंगे यांच्या पत्नी स्वाती जॉन्टी तेलंगे येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. जॉन्टी तेलंगे यांचे खोपोली शहरात मोठे नाव आहे. त्यांचा मित्रपरिवार सुद्धा खूप मोठा आहे. त्यामुळे त्यांच्या ओळखीचा फायदा येत्या निवडणुकीत त्यांच्या पत्नी इच्छुक उमेदवार स्वाती जॉन्टी तेलंगे यांना होईल असे चित्र आहे.